सुरेस्ता बिघडण्याच्या अनुषंगाने काम करत आहेत कोणी थेट स्वरूपामध्ये ज्या टोळ्या आहेत त्यांना ताकद पुरवत आहेत आणि पर्यायाने त्यातून आकासारखे शब्द निर्माण होत आहेत तर दुसरीकडे सामाजिक तेढ निर्माण करणारे वक्तव्य देखील मंत्रिमंडळातील काही सदस्य हे करत आहेत आणि त्याची परिणिती म्हणून नागपूरची दंगल झाली आहे असं म्हटल्यास अतिशय होणार नाही कुठे कोकण पोट पेटवायला निघाले होते मात्र नागपूरच पेटलं दुसऱ्याचं घर आपण जर दळायला निघालो तर स्वतःचं घर वाचत नाही हा धडा या निमित्तानं देवेंद्र फडणवीस यांनी घ्यावा ही माझी त्यांच्याकडून अपेक्षा वजा विनंती आहे सध्या सरकार जरी आपण तर भाजपचं सरकार आहे केंद्रात आणि राज्यात आणि ते औरंगजेबाची समाधी तोडण्याची फोडण्याची भाषा करतात मात्र ही भाषा नक्की विरोधी पक्षाकडे केली जाते का मग कारण यांचं सरकार आहे औरंगजेबाची समाधी जर काढायची असेल तर कायदेशीर मार्ग म्हणा किंवा कोणताही मार्ग तो त्यांच्याच हातात आहे मग नक्की विरोध कोण करते यांना स्पष्ट आहे आपल्या प्रश्नातच हा नहाक चाललेला सगळा फटाटोप आहे हे त्यातून आपण ध्वनीत करत आहात आणि ते स्पष्ट देखील आहे मात्र औरंगजेबाच्या कबर कशासाठी यांना आहे तर सरकारचं चारी बाजूंनी जे फेल्युअर आहे या त्यांच्या फेल्युअरला लपवण्याकरता हे असे नसते मुद्दे हे बाहेर काढत आहेत त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये त्यांच्या वचननाम्यामध्ये लाडकी बहिणीला एकवीसशे करून ते दिले नाही उलट पक्षी दहा लाख लाडक्या बहिणींना कुठेतरी कात्री बसवली आहे दुसरीकडे शेतकरी जे आहेत ते आत्महत्या करत आहेत बेरोजगारीचा प्रश्न वाढत चाललेला आहे शेतमालाला भाव नाही शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ सांगितलं मात्र ती द्यायला तयार नाही आणि कायदा सुव्यवस्थेची लखतर आता वेशवर टांगल्या गेलेली आहे आणि अशा या सरकारला स्वतःचं अपयश आणि दुसऱ्या बाजूला दिवाळखोरी लपवण्याच्या अनुषंगानं हा सर्व घाट घातला जातोय हे अगदी स्पष्ट आहे ना आपण ज्या पद्धतीनं औरंगजेबाची तुलना देवेंद्र फडणवीसांसोबत केली आहे त्यानंतर आपल्यावर टीकेची झोड आहे त्यांनी म्हटलं की खास करून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सभागृहामध्ये हा मुद्दा उपस्थित केला ते आक्रमक झालेला देहद्रोवाचा गुन्हा आज बऱ्याच दिवसानंतर एकनाथ शिंदे साहेब जे आहेत हे त्यांच्या मूळ तेवरमध्ये सभागृहात कुठेतरी हे दृष्टीपथास पडले काल अजितदादा असतील आज एकनाथरावजी शिंदेसाहेब असतील या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी काल मला मी जे बोललो नाही त्याबद्दल आणि मी जो बोललो त्या संदर्भात दोन्हीची सळ मिसळ करून त्या ठिकाणी जे मला बद्दल जे काही बोलले त्याबद्दल निश्चित स्वरूपामध्ये मला खुलासा त्या संदर्भात केला पाहिजे मूळतः मी देवेंद्र फडणवीसांची व्यक्ती म्हणून तुलना ही औरंगजेबाशी केलेली नाही मी औरंगजेबाचा कारभार आणि देवेंद्र फडणवीस सरकारचा कारभार याची तुलना केलेली आहे आणि स्पष्ट आहे की दोघांचाही कारभार हा एकसारखा आहे औरंगजेबाच्या कारभारामध्ये काय होतं तर औरंगजेबाने सत्तेसाठी स्वतःच्या सख्ख्या भावाला मारलं दुसऱ्या भावाला वेळ ठरवलं त्याला देखील त्याच्यावर विषप्रयोग केला त्यालाही मारलं वडिलांना त्यांनी जेलमध्ये ठेवलं जो भाऊ होता दाराशिका त्याची धिंड काढली त्याचा शिरच्छेद केला त्याचं धड हुमायूच्या मकबरा परिसरामध्ये दिल्लीत गाडलं तर मुडकं जे आहे ते ताजमहलला आग्र्याला गाडलं पुढे जाऊन संभाजी महाराजांचाही त्याच पद्धतीने खून जो आहे हत्या जी आहे ती औरंगजेबाने केली आणि हे करत असताना फितुरी असेल आणि तोडाफोडी असेल ह्या सर्व गोष्टी औरंगजेबाने केल्यामुळे आपण औरंगजेबाच्या शासनाला आणि औरंगजेबाच्या कारकिर्दीला आपण क्रूर म्हणतो आणि तो निश्चित क्रूर होताच यामध्ये कुठले दो मत नाही देवेंद्र फडणवीस साहेब काय करतात आहे तर देवेंद्र फडणवीस साहेबांच्याही कारकिर्दीमध्ये टोळ्या ज्या आहेत त्या सक्रिय झालेल्या कुठे कोयता गँग कुठे रेती गँग तर कुठे आका कुठे खोक्या असे लोक जन्माला यायला लागतात संतोष देशमुखची हत्या जी आहे ती किती क्रूर पद्धतीने झाली हेही आपण बघितले आणि संतोष देशमुखची हत्या हे कायदा सुव्यवस्थेचं फेलिअर नव्हे तर त्या ठिकाणी कायदा काम करत नसल्यामुळेच संतोष देशमुखची हत्या झाली होती हेही स्पष्ट आहे जशी फितोरीकडून फोडाफोडी करून संभाजी महाराजांना ज्या पद्धतीने पकडल्या गेलं होतं तशाच फितुऱ्या ज्या आहेत आणि फोडतोड जी आहे ती देवेंद्र फडणवीस साहेबही तशाच पद्धतीचे करत आहे एका शिवसेनेच्या दोन शिवसेना केल्या ही जी नीती आहे ही कुठेतरी ही फोडाफोडी असेल फितुरी असेल बंडखोरी असेल स्वतःचा पक्ष त्याग करायचा असेल हे त्यातलंच एक लक्षण आहे शिवसेना एकाच्या दोन केल्या आहेत तेही त्याचंच लक्षण आहे त्यामुळे सगळ्याची गोळा जेव्हा होते तेव्हा आपल्याला स्पष्ट लक्षात येतं की देवेंद्र फडणवीस यांची कारकीर्द ही क्रूर आहे आणि त्याच पद्धतीनं राजकीय जे डावपेस केल्या जातात आहे ती त्याच पद्धतीची केल्या जातात आहे आणि करिताची तुलना ही मी केली होती यात कुठल्याही प्रकारचा अपशब्द तुनी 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 मी मी कुठल्याही प्रकारचं शिविगार केलेली नाही कुठल्याही प्रकारचा अपशब्द जो आहे तोही मी वापरला नाही मी सभ्यतेनी आणि जुई जो ढाचा आहे समाज जीवनामध्ये जसं वागलं पाहिजे बोललं पाहिजे त्याच अनुषंगाने मी त्या ठिकाणी तो बोललो होतो त्यामुळे या माझ्या वक्तव्यामध्ये कुठल्याही प्रकारचं गैर नसल्यामुळे तो वापस घेण्याचा प्रश्नच येत नाही मी शेंगाच खाल्ल्याने तर तर्फलं का उचलू हे लोकमान्य बाळगंगाधर टिळक जे काँग्रेसचे अध्यक्ष होते त्यांची जी शिकवण आहे ती शिकवण ही जरूर मला पाळली पाहिजे आणि माझ्याकडून चूक त्या संदर्भात झाली असती तर विषय निराळा असता मात्र मी तुलना जी केली आहे ती कारभाराच्या अनुषंगाने केली आहे मात्र आज एकनाथ खडसे साहेब आज सॉरी एकनाथ शिंदे साहेब आज एकनाथ शिंदे साहेबांनी काय केलं तर एकनाथ शिंदेसाहेबांनी बोट दाखवून दाखवून की यांना औरंगजेब म्हटलं यांना औरंगजेब म्हटलं अहो मी कारकिर्दीला म्हटलं आणि कुठेतरी मी तो औरंगजेब असा केलेला उल्लेख हा त्यांनाच कुठेतरी खूप भावला होता म्हणून आज ते फुल फार्मात त्यांची गाडी जी आहे ही फुल फार्मात निघाली होती आणि ती निघताना एक ॲटो चालवणारा एक सर्वसामान्य कार्यकर्ता ज्या शिवसेनेत मोठे झाले त्यांची जी नेतृत्व करण्याची जी शैली होती आणि त्यांच्या पक्षाने त्यांना जे मोठं केलं ते त्या अभिर्वादावर ते, ते ते बोलत असताना त्यांनीही पक्ष सोडला होता स्वतःचा हे मात्र त्या ठिकाणी ते, ते विसरले आणि त्यांच्या बोलत असताना जो पक्ष फोडण्याच्या अनुषंगानं जे कृत्य जे मागच्या काळामध्ये सगळ्या महाराष्ट्राला उभ्या महाराष्ट्राला जे बघावं लागलं होतं हा त्याच कारभारातला औरंगेबादच्याच कारभारातला एक भाग होता की काय असाही प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो आणि सर्वात गंभीर बाब जी होती ते बोलत असताना त्यांनी सांगितलं की हर्षवर्धन सप्काळचे डोळे काढले का त्यांची जीप छाटली का